जोडली हा की या शक्तीमध्ये बिभीषणाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही असा विचार रावण करू लागला. बोला.
करावया बंधूची समाप्ती घाव हानी विसाहती प्रलय विद्युतुल्य दीप्ती गगनी शक्ती कडाडीय.
हो हो कडाडले सक्का भाऊ असणारा पक्का वैरी महाराज. हा आणि बिभीषणाचा घात करण्यासाठी हा बिभीषणा त्या ठिकाणी निपात करण्यासाठी शक्तीची योजना केली. हा आणि विचार करून एकदम हा आकाशामध्ये वीज कडकडावी अशा आवाजामध्ये आणि रावण आपल्या हातून शक्ती सोडू लागला.
शक्ती अनिवार्य दारुण जाऊन या बिभीषण म्हणे माझे न वाचती प्राण अचूक मरण मज आले.
हो हो शक्ती विचार करू लागले मला त्या ठिकाणी अचूक मरण मज आले. या ठिकाणी काय सत्वशील असणारा बिभीषण आहे, शेषाचा अवतार असणारा लक्ष्मण समोर पुढे उभे आहे आणि रावणाने सोडलेली शक्ती आता आपण काय करावं असा विचार त्या ठिकाणी करू लागले.
बिभीषण चिंता क्रांत तव सौमित्र पावला तेथ पाठीसी घालून शरणांगत अभयाविंत स्थापिला.
अभयाविस्त स्थापिला. बिभीषणाचं महाराज काळजाचं पाणी झालं. काय एवढी अनिवार्य सोडलेली शक्ती आता आपला प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही अशा विचारामध्ये चिंतेमध्ये बिभीषण बुडाला असताना हा तेवढ्यामध्ये असणार त्या ठिकाणी मर्त्याच्या मुखामध्ये अमृत पडावं असे लक्ष्मणराया ताबडतोब आले आणि बिभीषणाच्या समोर झाले म्हणून बोलू लागले.
किती घेऊ? पंधरा. बिभीषणा शरणांगता स्वयंस्मरे रघुनाथा नामी नाही मरणावस्था निर्भयता श्रीरामे.
हो हो नामी नाही मरणावस्था. हा त्या ठिकाणी महाराज खरोखर ज्याच्या मुखामध्ये नाम आहे हा त्या ठिकाणी त्याला काही भीती नाही, किंवा ज्याची खरी सेवा आहे त्याच्या जीवाला भीती नाही. काय खरी ज्याची सेवा आणि भय काय त्याच्या जीवा अशा प्रकारचा. आणि मुखामध्ये भगवंताचं नाम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारचा अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण अशा अवस्थेमध्ये भगवंताचं चिंतन करू लागला. मग ज्याच्या मुखात नाम आहे त्या ठिकाणी कसलं त्या ठिकाणी काळबाधा करू शकत नाही असे नाथराय बोलू लागले.
राम नामाच्या अनुव्रती दोघे स्वानंद नाचती ते देखून या लंकापती विस्मित चित्ती पै झाला.
हो इकून शक्ती सोडलेली महाराज या शक्ती म्हणून दोघाचे प्राण जातील असा विश्वास आणि रावणाच्या मनामध्ये दृढ झाला होता. आणि हेही दोघं आणि भगवंताच्या भजनामध्ये दुंग होऊन हा एकदम आनंदामध्ये नाचू लागले. आणि असं नृत्य त्या ठिकाणी रावणानं पाहिलं. रावणाने विचार केला एवढं दारुण संकट याच्यावर कोसळलेलं आहे, या संकटाला न भीता हे दोघांना बी असणारे आनंदाने नाचत आहेत. काय नवल आहे असा विचार रावण करू लागला.
मी सोडली दुर्धर शक्ती ते मरण भय नाही चित्ती.
हो
दोघे स्वानंदे नाचती निर्भय स्थिती सौमित्र.
आ त्या ठिकाणी अशा प्रकारची मी भयंकर अशा प्रकारची शक्तिशाली असणारी शक्ती जीव घेण्यासाठी सोडलेली आहे. मग ह्याला मरण भय कसं नसन? हा एवढी दारुण असणारी शक्ती त्याच्याकडे जात आहे तरी त्याच्याकडे लक्ष न देता दोघ जण निर्भय असणारे आनंदानं गाऊ लागले आहेत. हा काय असं ना अशी चिंता करू लागला.
नरवानर नामांकित मरण भय नाही भीत.
हो हो
ते देखून या लंकानाथ अति विस्मित पै झाला.
हो हो सगळे नामांकित होते महाराज, नामांकित भगवंताचं नाव अहोरात्र रात्रंदिवस मुखामध्ये नर वानर म्हणजे दोघाचे होतं. त्या ठिकाणी हा नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. हा खरोखर ज्याच्या मुखात नाम आहे ना महाराज त्याला भीतीच कशाची नाही. त्याचं काम सगळं भगवंत करत असते. निर्वाणी गोविंद आहे मागे पुढे काहीच साकडे येऊ नये दी. काय रक्षण करण्याचं काम त्याचं आहे. फक्त दृढ विश्वास करून आणि हा तन मन धन चित्तानं अशा प्रकारची भगवंताची सेवा हृदयामध्ये पाहिजे महाराज. अशी सेवा असणारं नामचिंतन नरवानराच्या मुखात होतं हे रावण पाहू लागला.
अगाध नामाचे महिमान पुढील कथानुसंधान.
दान
श्रोती द्यावे अवधान शक्ती निवारण सौमित्रे.
दान हो हो अगाध शक्तीचे आवरण पुढील कथा अनुसंधान म्हणजे काय? पुढील कथा अतिशय महाराज अमृतापेक्षाही गोड आहे. आणि ही कथा असणारी ऐकण्याचं कोण त्या ठिकाणी महाराज श्रोते मंडळींनी करावं अशी नात्मा विराज करू लागले.
बिभीषणाच्या निज घाती रावणे सोडिली जे शक्ती सौमित्रे नेली भस्मांती तेही युक्ती अवधारा.
हो अवधारा बिभीषणाचा त्या ठिकाणी निकाल लावण्यासाठी हा बिभीषणाचा वध करण्यासाठी सोडलेली शक्ती आणि या लक्ष्मणाने त्या ठिकाणी निस्मळ केलेले. मग ह्याची काय युक्ती आहे सर्वस्व त्या ठिकाणी ऐका म्हणून बोलू लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ
राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. सत्याई माता की जय. शंभूच्या नावानं हर बोला हर हर महादेव.
दोन कोण हा.